गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या आताच्या ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळे? झालं का सगळ्यांचं चहा पाणी वगैरे नाश्ता? <clears throat> तर आमचं जेवण पण झालं आहे बघा. आता आम्ही चाललो तर तालुक्याला, म्हणजेच आंबेजोगाईला चाललो. सरकारी बँकेमध्ये पासबुक का म्हणजे काढलं आहे, सॉरी अकाउंट काढलं आहे. 15 दिवस झालं पुण्याला गेलते, त्यामुळं आणलं झालं नाही.
पाणी पड.
आणि ही जोड आज शाळा बुडवून माझ्या मागं लागून निघाली. ही चुकीचं आहे का नाही सांगा.
आहे. मित्रांनो, तुम्ही ऐका हो का, तिकडचे आहेत ते पण येत नाहीत आणि दादा पण सोबत चाललाय. मी एकटी कशी जाणार? खूप लांब शाळा आहे, मला भीती वाटते. मग हिचं खरं का माझं खरं सांगा बरं.
मी सोडा येते म्हणलं नव्हतं का तुला?
<laughs> येताना
तो पोराला त्याला पैसे नाही म्हणलं तर तिकडं गेलं. आई पैसे घेऊन गेली सोबत. कॅश काहीच नाही माझ्याकडे, तिकटाला सुद्धा पैसे नाही.
ते दिवशी असं की तू त्याला रिचार्ज टाकलं.
ती चप्पल आण माझा तिथला, आणि ते आपले कपडे ना पकिटात बाजूला भरून ठेवूया क्या, आल्यावर धुवू. लवकर यायचं लगे लगे. दादाचे, तुझे, माझे, ते काय काय आहे ती बारीक सारीक वस्तू बर. ए अशोक, अर्धी ना. मित्रांनो, पोरं पण सोबत आलेत. तर आताचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा होता की एक मजबुरीनं मी बाहेर जाते, कामासाठी बाहेर पडते. तर ह्यात लोक बरेच म्हणजे माझ्या गावातले माझे नातेवाईक किंवा इतर बाहेरचे फॉलोअर्स माझे माझ्याबद्दल फारच वेगळा विचार करतात. पण त्यांना हे वाटत नाही की बा एक बाई कष्ट करून किती स्ट्रगल करते आणि तिच्या आयुष्यात किती स्ट्रगल असेल आणि हा लेकरांचा ती उदरनिर्वाह एकटी करू शकते का, किंवा हिच्याच्यानं एवढं होऊ शकतं का, हे नाही विचार कोणी करत माझ्याबद्दल. अरे तो नवरा होता एक मूर्ख, त्याला
ती गाडीवर व्हिडिओ आहे का, त्याच्यावर काय नाव आलं
हं.
त्याच्यावर तसलं नाव होतं सवाडी.
जाऊ दे, फालतू लोक आहेत, लक्ष नाही द्यायचं लोकांकडं.
आणि तुलाच म्हणायला लागलं होतं, बघू ती व्हिडिओ.
जाऊ दे रे, लक्ष देत जाऊ नका तुम्ही तसल्या गोष्टीकडं.
गावातून चल. गावातून सोपं पडते. मग गावातून तळ भरलेलं बघा ना ग.
आता आईला फोन लावला असता पण कोणाच्या नंबरवर लाव.
द्यायचं.
तर पोरं कालवा करते, त्यामुळं माझा विषय स्टॉप झाला. तर मी ह्या विषयावर बोलायले होते की लोक माझ्याबद्दल फार वेगळा विचार करतात, नाव ठेवतात मला. पण आता मी पण असा विचार केला आहे. बघा किती ऊन पडलंय. आई आणि वडील गावात गेले होते दूध घालायला, आम्ही राहताव रानात. मग तिटकंच मी आंबे जोगायला निघालेली. हे बघा इकडं हे पुढं जोड चालायली बघा, हे पण निघाले, ह्यांचा बी दौरा आहे.
हाय हाय हाय
हे बघा, हे बघा, हे आमचा हिरो. काय हिरो, चल पॅन्ट वरी सारा.
मित्रांनो, कसे आहात?
तर मग बोलता बोलता व्हिडिओ परत स्टॉप करावा लागला मला.
आम्ही आज आम्ही चाललो.
मग ऐकून येऊ का तिकटाला पैसे घेतले 200 रुपये आणि निघालो. कारण यूट्यूबचं आता पेमेंट होईन 1-1.5 महिन्यामध्ये, 1.5 महिन्यात तर होईन बघा. तर <clears throat> एक अनमोल हेल्प म्हणून चॅनेल होतं माझं, चॅनेल रिजेक्ट झालं होतं. त्या टायमाला मला एक यूट्यूबवर चॅनेल सापडलं होतं अनमोल हेल्प म्हणून. तो आहे मध्य प्रदेशचा माणूस, यूट्यूबर आहे आणि नॉलेजवाला आहे भरपूर. तर त्या माणसानं माझ्याकडून 1000 रुपये पेमेंट घेतलं आणि माझं रिजेक्ट झालेलं चॅनेल व्यवस्थित करून दिलं. पण त्यानं काय केलं, बँक अकाउंट त्याचं ॲड केलं यूट्यूबला आणि हे मला माहीत नव्हतं. पण देवाची कृपा, त्याला बुद्ध्या दिली आणि त्यानं मला सांगितलं की मी माझं अकाउंट ॲड केलं आहे. त्यामुळं मी काय केलं, गावी आले आणि ताबडतोब सरकारी बँकेत अकाउंट काढलं आणि त्याचं पासबुक आणि त्याचा अकाउंट नंबर जो असतो तो पासबुकावर असतो. मग ते पुण्याला गेल्यामुळं पासबुक बँकेतच राहिलं आणि गावाकडं आल्यापासून बी जाईन जाईन म्हणलं तर जाणं होईना झालं. मग चला म्हणलं आज जाऊन आणावं पासबुक. मग ही लेकरं बी आज म्हणले आम्हाला बी यायचं, गेले नाही शाळेला. चला बाई म्हणलं आपल्याला बी तेवढंच रस्त्याने सोबत होते, थोडं जाते ना उद्या. लेकरांचं कसं कधी कधी ऐकावं लागते त्यांचं बी. म्हणलं कोण आपल्याशिवाय तरी त्यांना इकडं तिकडं नेणार आहे, म्हणून मग ह्यांना सोबत घेऊन निघाले. बघा माझी लेकरं एवढाली झाली मोठी मोठी, अजून भरपूर मोठी होणार आहे. बघा ही हिरो कसा स्टाईल मारायला. आहा आहा आहा, चला चला.
या चष्मा आणला असता तर
काय केला चष्मा मी घेतलेला आणाव का मग?
हाय की.
दादा तुला बी लय स्टाईलमध्ये राहू वाटते रे. हा होय, भांगन भिंगन बघू इकडं. मस्त दिसतंय वाघ. अभ्यास करी जा फक्त. कसं वाटतंय रानातलं वातावरण आणि सिटीतलं वातावरण?
तुला जायचं
कोणाला कुठलं वातावरण आवडते कमेंट करा, नक्की कळवा.
दोन्ही
तर भावांनो बहिणींनो, लय लोक म्हणजे गावात बी आजूबाजूला बी व्हिडिओ काढते, त्यामुळे मी बाहेर पडले की भामट्यावानी माझ्या तोंडाकडे बघतात, माझ्याबद्दल वाईट वक्ता विचार करतात. कुणी नीट बोलत नाही, लय व्हायरल आहे, फालतू आहे, असा विचार त्यांच्या मनामध्ये उभा राहतो. तर मी एकच ठरवलं आहे माझ्या मनाला, हत्ती चले बाजार, कुत्ते भुके हजार. त्यामुळं आपलं काम आपण करीत राहायचं. एक दिवस आपला नक्कीच असणार आहे. ह्या गोष्टीचा मी विचार करून मी पुढं चलते. तुम्हाला वाटत असेल की हिला काही विरोध नाही, मला लय विरोधक लोक आहेत आणि कुणालाही पटत नाही असलं आणि कुणाला माझं देखवत बी नाही. कुणी ह्या गोष्टीचा जय जयकार करत नाही आणि करणार पण नाही. आणि मीडियावर पण भरपूर चुकीच्या कमेंट टाकतात लोक, हिला काम न गं वाटते, असलं तसलं. 7 वर्ष झालं नवऱ्यानं सोडून दिले मला. काय तुम्ही जगदुनियानं आणून दिलं नाही, काम करते तेव्हाच खाते पोटाला पोटभर. उपाशी तापाशी राहिले असते काम केलं नसतं तर. सावलीत आलं की मस्त वाटायला, लय ऊन तपायला लागले. हे बघा, इकडं लोक सोयाबीन काढतायत अजून बी. हे बघू शकता इकडं. दिसलं का? झाली का सोयाबीन काढायची? आओ, एवढंच राहिलंय का? बोलाय राजी नाहीत लोक बोललं तरी. ते लोक कुठले आहेत सोयाबीन काढणारे? पावनधामची. चल बरं दादा, चप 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 ऊन लागायले डोक्याला. एक दोन रील्स बनवू आपण तिथं पुढं. ॲटो येऊस तर. ब्लॉग बी बनवायचा आहे, रील्स पण शूट करायचे आहेत दोन चार, आहे ना भावांनो बहिणींनो? तर चला, आमचे व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर कोणी नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा.
ए बाय. बघा, ही बी लाईक करा म्हणतो ह्या कोंबडा.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
हा लय कॉमेडी कलाकार निघणार आहे हा.
कोंबडी धराली लंगडी धरून, कोंबडी पाय तंगडी धरून लंगडी घालाया लागली. Cock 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 cock.
पुढं बघून चल गा, रस्ता खराब आहे. हे बघा, इथं रस्त्याच्या कडेला आंबराई किती छान आली.
मग आंबे खाऊन येतो.
पुढं बघून चल, नाचत चल नको. चला, आता आम्ही थोडे रील शूट करून नंतर व्हिडिओला सुरुवात करतो. भाऊ आणि बहिणींनो, माझा मोबाईल लई खराब झाला आहे, नुसते ब्लर व्हिडिओ येईल तर. रील्स तर काय चांगली शूट व्हायनात. मला तर रील्स काढू पण वाटणार झाले तर एवढं भंगार क्लिअरिटी झाली. विवोचा मोबाईल आहे माझा 15,000चा आणि 2 वर्ष होते म्हणायचं घेऊन. आता ह्या उन्हाळ्याला 1.5 वर्ष कंप्लीट झाले.
कोणता होता ग?
हीच आहे की.
मग हे कसं
आता दुसरा मोबाईल घ्यायला एवढं बजेट बी नाही माझ्याकडं.
ठीक आहे.
कुटाणाच आहे काही ना काही, पण असो, जसले येते तसले काढत राहणार. व्हिडिओ म्हणजे नाही. रोडला आला, ह्याला ताण लागली, पाणी प्यायला पळायले ते. हे बघा, हे इथला रोड आहे. हे बघा, इथून इकडल्या साईड कोण ॲटो येणार आणि इकडल्या साईडला जाणार. लिंबाकडे जाऊ म्हणलं त्या चालत चालत. अजून सोयाबीनीचं सीझन संपलं नाही बघ, इकडं सोयाबीनी तशाच आहेत काढायच्या. तर आम्हाला खूप उशीर झाला, लवकर जायचं होतं बँकेत. खूप गर्दी असते SBI बँकमध्ये सरकारी. आता मला तिथं उभारून उभारून ताटून जावं लागेल. शेवटी व्हायचं ते उशीर झाला. कोर्टात पण काम होतं, बघू वेळ भेटला तर जाईन म्हणते तिकडं बी. ऑटो तो तिकडून आलाय. आज कळंबचा बाजार आहे ना, त्यामुळं इकडून आला ऑटो. आपल्याला लवकर वाहन बी भेटते का नाही की आज जायला, कारण बाजार कळंबचा आहे. पुढं बघून चल बाळा. तर आता पुण्याला जायचं पण मनात चाललंय आणि ऊसतोडीला पण जायचं मनात चाललंय. आता दोन्हीपैकी कुठला निर्णय होतंय, कुठला नशिबात आहे ते बघू. कारण तुम्ही काही जरी म्हणलात तरी मला काम केल्याशिवाय सत लागत नाही. आपल्याला कोणाच्या एक रुपयाच्या म्हणजे आधार नाही, काम करावंच लागेल. काम सगळ्यालाच करावं लागते, पण माझ्या मागं ह्या दोन लेकरं आहेत, त्यांचा खर्च वाढला आहे, त्यांचं पुढं चालून शिक्षण पाणी आहे, सगळ्याच गोष्टीचा विचार करून चालावं लागते. तुम्ही नावं ठेवले म्हणजे मला नावं ठेवले म्हणून इथं बसून नाही चालणार आहे, मला पुढं चालावंच लागेल. आणि हे पण व्हिडिओ बनवत बनवत अजून.
तर चला, आताच्या ब्लॉगमध्ये एवढंच, जास्त बोला वाटत नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. चला, बाय बाय, टाटा.
आता खूप ऊन पडलेलं आहे आणि हे मम्मी चलते डोक्यावर पदर घेऊन, बघू शकता. मम्मी, बघ तर इकडे जरा मुकडा दाखवू. हा, हे बघा, ऊन लय लागते वा.
लय ऊन लागायली.
तर पदर घेऊन आम्हाला असंच बघा किती ऊन लागतंय, काळाभर चरायला लागते.
कधी वाहन यायचं गं?
वाहन नाही, रोड आहे, घर आहे तिकडून तिकडून.